चैत्र शुक्ल नवमीच्या दिवशी अयोध्येत राजा दशरथाच्या घरी माता कौशल्याच्या पोटी विष्णू अवतार श्रीरामांचा जन्म झाला. तेव्हापासून हा दिवस रामनवमीच्या रूपात भगवान श्रीरामाचा जन्मोत्सव म्हणून साजरा केला जातो. या दिवशी मंदिरात, मठात यज्ञ हवन, महाप्रसादांचे आयोजन केले जाते. बार्शी तालुक्यातील मांजरे देवगाव येथेही हनुमान मंदिरामध्ये मोठ्या उत्साहात रामनवमी साजरी करण्यात आली. यावेळी भाविक भक्तांनी विविध भजने म्हणून पाळणा व नामकरण असे विविध कार्यक्रम संपन्न केल्यानंतर प्रसादाचे वाटप करण्यात आले.
यावेळी बार्शी तालुक्यात क्रिसिल फाउंडेशनतर्फे तेथील FC वैशालीताई ढगे यांनी तेथील नागरिकांना बँक व पोस्टाच्या योजनाविषयी सविस्तर माहिती सांगितली. यावेळी बँक व पोस्ट योजनामधील सुकन्या योजना, विमा योजना, पेन्शन योजना, तक्रार प्रणाली अशा अनेक योजनांविषयी माहिती गावकऱ्यांना पोहोचवण्यात आली. क्रिसिल फाउंडेशनतर्फे राबवण्यात आलेल्या या उपक्रमाचे गावातील सरपंच व गावकरी यांनी मनभरून कौतुक केले. तसेच वाटप करण्यात आलेल्या माहितीपत्रकाचा गावकऱ्यांना निश्चितच फायदा होईल, असेही ते पुढे म्हणाले. Ranragini news, Barshi.